पावसात ओलेचिंब होत जेष्ठ नागरिकांनी फोडली हंडी. जेष्ठ नागरिक सेवाभावी संस्था घणसोली नवी मुंबईतर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी उपक्रम. जेष्ठ नागरिक सेवाभावी संस्था घणसोली नवी मुंबई व ओम साई मॉर्निंग ग्रुपतर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त शनिवार सोळा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या दहीहंडी फोडण्याच्या कार्यक्रमात अनेक ज्येष्ठ नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेऊन "गोविंदा रे गोपाळा" या गाण्यावर ताल व ठेका धरून आनंदाने नाच करून आणि तल्लीन होऊन भर पावसात ओलेचिंब होत दहीहंडीचा कार्यक्रम जल्लोषात साजरा केला. दहीहंडीच्या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष भास्कर आव्हाड यांनी केले होते. सदर कार्यक्रम उत्तमरित्या यशस्वी करण्यात संस्थेचे पदाधिकारी भास्कर आव्हाड, प्रमोद गायकवाड, दत्तात्रय कुंजीर घुले, रमेश रणपिसे, श्रीरंग निकम, कार्यकारिणी सदस्य प्रभाकर देशमुख, आमोणकर, झगडे, बोडके, जाधव व अनेक मान्यवर ज्येष्ठ नागरिक आणि ओम साई मॉर्निंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने आनंदाने सहभागी झाले होते. हिंदू संस्कृतीप्रमाणे एकतेचे प्रतीक म्हणून सर्वांनी एकत्र येऊन ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्थेने दहीहंडीचा उत्सव आनंदाने व वयोपरत्वे तितक्याच जोशात साजरा केला. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिमानाने कौतुक केले जात आहे.